नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे रवीच्या सूर्याच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या जुलै 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थात हे राशी भविष्य आपली चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार असणार आहे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं सुंदर असं ढोबळ का होईना परंतु परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे 1 ते 31 जुलै चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय या संपूर्ण महिन्यात, हेही माहिती आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागात करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. या जुलै महिन्याचा आपण विचार केला आपल्या राशीसाठी तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा पहिला पंधरवडा 26 जुलैपर्यंत लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. याचा लाभ सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना उत्तम होताना दिसेल. तर नोकरीमध्ये असणारी जी काही मंडळी आहेत त्यांना प्रमोशनची संधी मिळण्याचा योग आहे. वरिष्ठांची मर्जी या काळात खूप सुंदर राहील, त्यांचे योग्य मार्गदर्शन आणि साथही मिळेल. तर काहींना आर्थिक लाभ सुद्धा नोकरीमध्ये वाढताना दिसते, कारण 26 जुलैपर्यंत शुक्र ग्रह आपल्या कर्मस्थानातून दशमस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे आणि त्यानंतर लाभस्थानामध्ये येणार आहे. तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये कुंडलीच्या 12व्या घरात होणारी बुध आणि रवी ग्रहाची युती परदेशातील नोकरी याची सुवर्ण संधी मिळवून द्यायला अनुकूल अशा वातावरणाची निर्मिती करेल. तर काहींना नोकरीच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने परदेशवारी सुद्धा घडेल. मात्र या काळात थोडी आरोग्याची काळजी जास्त घ्यावी लागेल दुसऱ्या पंधरवड्यात. जी मंडळी परदेशात आहेत व व्हिसा मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांनी सुद्धा या काळात अवश्य आपले प्रयत्न वाढवायची संधी मिळण्याची किंवा या संदर्भातली एखादी शुभ बातमी कानावर येऊ शकते. 28 जुलैपर्यंत आपल्याच राशीमध्ये आलेला मंगळ ग्रह आपल्या कामातली ऊर्जा वाढवायला आपल्याला मदत करेल. त्यामुळे हाती घेतलेल्या कार्याचा झपाटा वाढेल, वेग वाढेल. मात्र थोडंसं रागावर मात्र नियंत्रण ठेवावं लागेल, कारण मंगळ हा उष्ण प्रकृतीचा ग्रह. जी मंडळी इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल, जागेची खरेदी विक्री, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, संरक्षण क्षेत्र, पोलीस खातं अशा क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना याचा लाभ जरा अधिक प्रमाणामध्ये मिळताना दिसेल. काही धाडसी निर्णय घेण्याची वेळ आली तर अवश्य आपण घेऊ शकता. ग्रहमान शुभ व अनुकूल आहे, अर्थात व्यवस्थित नियोजन करून. तर जी मंडळी जागेचे प्लॉटिंग करून त्याची विक्री करतात, अशा कामामध्ये आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अशा काम पुन्हा नव्याने सुरू करण्यासाठी लाभदायक राहील. मात्र त्यासाठी लागणारी सरकारी कागदपत्रांची कामं पहिल्या पंधरवड्यात उरकून घ्या, नाहीतर पुढे थोडासा विलंब होईल, त्रास होईल, खर्च वाढतील. उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी केलेले प्रयत्न विशेष लाभ मिळवून देतील. शुक्रग्रहाची साथ कर्म व लाभस्थानातून या महिन्यात उत्तम राहील. सोनं, भूमी, भवन, वाहन, मौल्यवान वस्तू यांच्या खरेदी आणि गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्या राशीला शुभ असणार आहे. विद्यार्थ्यांना हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहील. शिक्षणाच्या संदर्भातील कुठलेही महत्त्वाचे निर्णय योग्य सल्ला घेऊनच घेतलेले बरे राहतील. शुक्र व गुरु या दोन्ही ग्रहांची साथ या महिन्यात संतती, उच्च शिक्षण, विवाह यासारख्या गोष्टींना अनुरूप वातावरण देईल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क अशा पद्धतीने सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करा आणि जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन. आम्ही ती माहिती पाठवतो आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून आपल्या घर बसला आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163 हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या जुलै महिन्याचा जर विचार केला तर IT, FMCG, defence, power, engineering, pharma, banking, logistic हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला अनुकूल आहेत. अर्थात योग्य मार्गदर्शन योग्य व्यक्तीकडून घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहील. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायचा आहे, करू शकता. मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक सुरू करणं, त्यांच्या नावाने नवीन डिमॅट अकाउंट सुरू करणं यासाठी हा महिना शुभ आहे. तर मंडळी, ही होती या जुलै महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया या जुलै महिन्यातलं दैनंदिन राशीफळ थोडक्यात, परंतु महत्त्वाचं. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजतील आणि कोणते दिवस सावध राहायचे हेही कळायला मदत मिळेल. सुरुवात करूया. या महिन्यातले पहिले 6 दिवस 1 ते 6 जुलै शुभ आणि लाभ मिळवून देणारे दिवस आहेत. यशप्राप्तीसाठी अनुकूल. मानसन्मान, पद, प्रतिष्ठा यांची प्राप्ती होण्याची संधी मिळवून देणारे हे दिवस. कुटुंब, भावंड यांच्याबरोबर वेळ आनंदात जाण्या आणि त्यांचा सहवास आणि त्यांची मदत मिळण्यासाठी जवळची सहल कुटुंब सोबत प्लॅन करू शकता. नोकरी आणि व्यवसाय निमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा घडण्याचे योग आहेत. 7-8 जुलै घरगुती मुद्द्यांवर थोड्या चिंता वाढतील. मात्र भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रयत्न केल्यास थोडी धावपळ होईल, पण शुभ राहील.
9-10 जुलै गुंतवणुकीचे निर्णय, विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे दिवस. 11, 12, 13 जुलै आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना सांभाळून घ्या. तर काही क्षुल्लक गोष्टींकडे या काळात जाणीवपूर्वक दुर्लक्ष करा, लक्ष मात्र ठेवा. 14-15 जुलै व्यापारी वर्गासाठी शुभ आणि लाभ देणारे दिवस. आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. व्यवसाय संदर्भातले काही महत्त्वाचे निर्णय, अचूक निर्णय घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी हे दिवस अनुकूल आहेत. उधारी आणि उसनवारीच्या वसुलीसाठी अवश्य प्रयत्न करा, लाभ होईल. 16-17 जुलै आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार थोडे सांभाळून करा. 18 ते 23 जुलै हे पुढचे 6 दिवस आपल्या कार्याला भाग्याची साथ उत्तम देतील. मित्रपरिवार, सहकारी यांची कामाच्या ठिकाणी चांगली मदत होईल, मार्गदर्शनही मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य, सामाजिक कार्य या काळात करण्याचं नियोजन केल्यास उत्तम प्रतिसाद समोरच्याकडूनही मिळेल. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भात काही नवीन निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी शुभ दिवस. काही चांगल्या बातम्या या काळात अवश्य कानावर येतील. 24, 25, 26 जुलै व्यवहारामध्ये फार सांभाळून राहायचं आहे. देवाणघेवाण करण्यासाठी प्रतिकूल दिवस असतील. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची थोडी काळजी घ्या असं सांगणारे हे दिवस. 27 ते 31 जुलै महिन्यातले हे शेवटचे 5 दिवस नवीन कामाची सुरुवात करू शकता. आनंद व उत्साह वाढवणारे दिवस. स्वतःच्या व कार्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, प्लॅनिंग करायचे असतील, डिस्कशन्स करायचे असतील, सल्ला घ्यायचे असतील, अवश्य ह्या दिवसांमध्ये करा. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे सूर्यनारायणाची उपासना आणि यासाठी अगदी साधा सोपा उपाय, ओम सूर्याय नमः एक माळ जप अवश्य सुरू ठेवा आणि रोज शक्य झालं तर नवग्रह स्तोत्र वाचायला विसरू नका. म्हणजे ही होती आपल्या सिंह राशीची जुलै महिन्यातल्या संपूर्ण महिन्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. तुमचा स्क्रीनशॉट पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर या महिन्यामध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये 108 नावांचं संकलन प्रत्येक देवतेसाठी केलेलं आहे. यामध्ये 27 देवतांचं आम्ही संकलन केलेलं आहे. चातुर्मास, साधना, उपासना यासाठी आता सुरू होणारे हे 4 महिने यामध्ये अवश्य हे पुस्तकसुद्धा आपण 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्यासाठी, वाढवण्यासाठी, वास्तूतले दोष निवारण करण्यासाठी आणि चैतन्य ऊर्जेने आपलं वास्तू भरून जाण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमधून फिरवावा. वास्तूतले दोष कमी व्हायला मदत होते, शुद्ध आणि शुभ ऊर्जा सुद्धा वाढते. तसेच मंडळी, विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा विविध गोष्टी, दक्षिणावर्ती शंख आपल्याला मागवायचे असतील, ऑर्डर करायचे असतील तर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. आधी त्याबद्दलची माहिती जाणून घ्या, निश्चित आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा सिंह राशीसाठी असणारा जुलै महिना सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया इथे विश्रांती. आणि हो, राहू आणि केतू याचा झालेला बदल पुढच्या 1.5 वर्षाकरता आपल्या राशीला कसा राहील त्याचे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. तसेच राहूचे आणि केतूचे गुणधर्म अगदी पत्रिका न पाहता आपल्या कुंडलीत जर ते अशुभ असतील, अशुभ परिणाम देत असतील तर ते कसे ओळखावे याचा व्हिडिओ विस्तृत केलेला आहे. या सगळ्याची व्हिडिओची लिंकसुद्धा आम्ही खाली देत आहोत, हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत मंडळी, कळावे लोभय असावा. धन्यवाद.